बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गामध्ये तरुणीला पळवून नेण्याचा पर्यटकांनी प्रयत्न केलाय. तर पर्यटक तरुणांकडून तरुणीची छेडछाड करण्यात आली आणि विनयभंगही करण्यात आलाय. तर गावकऱ्यांनी तरुणांना बेदम चोप दिलाय. तरुणांना पोलिसांच्या ताब्यातही देण्यात आलाय. मात्र या आरोपींमध्ये धक्कादायक बाब म्हणजे चार पोलीस कर्मचारी असल्याची ही माहिती समोर येते.
खूप स्ट्रिक्टली.
मी पण त्या त्या डिपार्टमेंटच्या प्रमुखांना मी स्वतः फोन टाकणार आहे. पण तुमचे असे येत असतील इथे, त्यांना पहिला ड्युटीतून बरखास्त करा.
आता आपण एस पी साहेबांच्या मार्फतीनं सहाच्या सहा लोकांच्या डिपार्टमेंटला युवा प्रमाणात कळवायसाठी आपण हे केलेलं आहे.
हो. नाही, असं उदाहरण द्या ना, परत आमच्या देवगडमध्ये असं परत होता कामा नाही.
हो, हो, बरोबर आहे.
हात कापले पाहिजे परत अशा पद्धतीने.
त्याच्यावर खूप स्ट्रिक्ट ऍक्शन घेत आहे डिपार्टमेंट कडून. वसई, खास करून वसई विरार मीरा भाईंदर महानगरपालिका आहे.
हा, मग आणि ऑफिशियल पदावर आहेत आणि असे वागायला लागले तर मग अन्य लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची ना?
हो, नक्की सर.
मग मी पण त्या त्या डिपार्टमेंटच्या प्रमुखांना मी स्वतः फोन टाकणार आहे.
खूप स्ट्रिक्टली.
पण तुमचे असे येत
ते जे संबंधित काही डिपार्टमेंटचे काही अधिकारी होते, जे पर्यटक म्हणून इथे आलेले, त्यांना असं वाटत असेल की बाबा आमच्या देवगडमध्ये येऊन इथे काहीतरी तुम्ही हिंमत दाखवाल, दादागिरी दाखवाल आणि आम्ही इथे खपून घेऊ, असं आमच्या देवगडची प्रतिमा नाही. आमचे लोक प्रेमळ पण आहेत, पण त्याचबरोबर शिक्षा देणारे पण आहेत. आपल्याला असं एक उदाहरण देवगडच्या इतिहासामध्ये नोंद करायची आहे, जेणेकरून भविष्यामध्ये असं कोण आमच्या देवगडमध्ये हिंमत करणार नाही, कोणीही आमच्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने पाहणार नाही. शेवटी आमचं महायुतीचं सरकार, मग बदलापूर असेल का देवगड असेल, इथे कोणाचीही गय केली जाणार नाही, शिक्षा इथे भेटणारच. एवढं लक्षात तुम्ही ठेवलं पा-, एवढं लक्षात इथे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.